नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग पाच. जेवणाची ऑर्डर आली तसं सगळेजण गप्पा मारत जेवण करत होते. सानवी तशी शांत होती, पण कीर्ती आणि बाकीचे बोलत होते. दुपारच्या टिफिनबद्दल त्याने सानवीच्या आईचे आभार देखील मानले. अगदी लग्नाच्या प्लॅनिंगवर देखील भली मोठी चर्चा झाली. सानवी बोलत नसली तरी तिचं आरवच्या बोलण्याकडे लक्ष होतं. जेवण आवरल्यावर सगळेजण बाहेर निघून आले. चलो बाय जीजू, बाय अंश दादा, कीर्ती दोघांना म्हणाली. बाय, सावकाश गाडी चालवा, आरव म्हणाला. येस. कीर्ती गाडी चालवायला बसली. सगळ्यांनी आरव आणि अंशचा निरोप घेतला आणि त्या निघून गेल्या. भारी आहेत यार या, सर्व लेडीज मिळून बाहेर एन्जॉय करतात. त्या गेल्या तसं अंश आरवला म्हणाला. हम्म, खरं आहे, तो म्हणाला. आरव, तुला असं वाटेल की मी सारखं तेच ते बोलतोय, पण तुझ्याकडून यांचा विश्वासघात होतोय. किती विश्वास ठेवला या लोकांनी तुझ्यावर. सानवी मॅमवर खूप प्रेम करतात हे लोक. जेव्हा त्या दुखावल्या जातील ना, या सगळ्यांना खूप त्रास होणार आहे. तू जर लग्न केलंस तर नको फसवूस यांना प्लीज, अंश असहाय्य होत म्हणाला. मी खरं काय ते लवकरच शोधून काढेन अंश. मलाही या सगळ्याचा त्रास होतोय. तुला माहितीये, मी गेले काही दिवस हेच शोधतोय की मी कुठे कमी पडलो. खरंच पियाने माझ्यावर प्रेम केलं होतं ना? सानवी मॅमच्या आयुष्यात येण्याआधीपासून आमचं नातं आहे. ते असं वळण घेईल वाटलं नव्हतं. होप सो सगळं ठीक होईल, आरव म्हणाला. डोंट वरी, सगळं ठीक होईल. चल, खूप उशीर झालाय, आई वाट पाहत असतील, अंश म्हणाला. येस, आरव म्हणाला. दोघांनी एकमेकांना बाय केलं आणि ते घरी निघून गेले. आरव घरी आला तेव्हा आई जाग्याच होत्या. आईला जागं पाहून त्याला आश्चर्य वाटलं. आई, तू अजून झोपली नाहीस? तो त्यांच्या शेजारी बसत म्हणाला. तुझीच वाट पाहत होते. आजकाल तुला फार लेट व्हायला लागलंय आरव. आत्ताचं ठीक आहे, पण लग्नानंतर असं चालणार नाही, आई म्हणाल्या. हो आई, तो त्यांच्या मांडीवर डोकं ठेवत म्हणाला. त्याला खूप एकटं वाटत होतं. आरव, तू या लग्नासाठी मनापासून तयार आहेस ना? आईने विचारलं. असं का विचारतेस तू? त्याने आश्चर्याने आईकडे पाहिलं. तू लग्नाच्या तयारीत जराही भाग घेत नाहीस. माझं असं मत नाहीये की तू सगळं करावंस, पण ॲटलिस्ट तयारी कुठपर्यंत आलीये, काही अडचणी नाहीये ना, शॉपिंगचं कसं काय, या बेसिक गोष्टी तरी तू विचाराव्यास असं मला वाटतं. हे बघ, आम्ही तुझ्यावर जबरदस्ती हे लग्न लादतोय असं तर नाहीये ना? प्लीज तसं असेल तर सांग, आई म्हणाल्या. आई, तो उठून बसला. त्याने आईचे हात हातात घेतले. आरव, लग्न हा आयुष्यातील खूप मोठा निर्णय आहे राजा. आयुष्य चांगलं जगण्यासाठी योग्य पार्टनर निवडणं खूप गरजेचं आहे. मला सानवी तुझ्यासाठी योग्य वाटली. खरं तर सुरुवातीला थोडी शंका होती, ती तुझ्यापेक्षा वरच्या पोस्टला आहे तर ती होकार देईल का? पण तिने होकार दिला. गुरुजी म्हणाले मुलगी चांगली आहे, संस्कारी आहे, मग आम्हीही तयार झालो. पण अंतिम निर्णय तुझा होता. कसं असतं ना, जग कितीही पुढे गेलं तरी आजही पुरुषांना त्यांच्या वरचढ असणारी स्त्री आवडत नाही. आणि मुलींनाही असंच वाटत असतं की त्यांच्या पार्टनरने त्यांच्यापेक्षा थोडं जास्त कमवावं. पण सानवी याला अपवाद आहे.
आणि तिचा हाच गुण आम्हाला जास्त आवडला. आई म्हणाल्या. आई, मला माहितीये तुम्ही जो निर्णय घ्याल तो माझ्या भल्यासाठीच असेल. ॲक्च्युली माझा आणि सानवीचा स्वभाव थोडा वेगळा आहे. त्यामुळे आम्हाला ॲडजस्ट व्हायला थोडा वेळ जाईल. ती काही बोलली का तुला? तो अंदाज घेण्यासाठी म्हणाला. नाही रे, तिने तुझी अजिबात तक्रार केली नाही. दिवसातून एखादा कॉल तरी ती मला करतेच. सानसोबत गप्पा मारते, बाबांसोबत बोलते, प्रेमाने चौकशी करते. ती या नात्यात एफर्ट्स घेते तर तूही घेतले पाहिजेस. आई म्हणाल्या. ती रोज कॉल करते? त्याने आश्चर्याने विचारलं. हो, रोज करते. असं का विचारलंस मला? आईने शंकेने विचारलं. नाही म्हणजे ती खूप बिझी असते ना, सध्या नवीन प्रोजेक्टवर कामदेखील सुरू आहे तिचं, म्हणून म्हटलं. तो म्हणाला. आयुष्य म्हटलं की सगळ्या कामातून वेळ काढावाच लागतो आरव. त्याला पर्याय नसतो. नवीन नाती जोडताना बऱ्याच ॲडजस्टमेंट कराव्या लागतात. स्त्रियांना जास्त समजून घ्यावं लागतं. पण हे सुखकर तेव्हा होतं जेव्हा तिच्या पार्टनरची तिला खंबीर साथ असते. तू जर सानवीला साथ दिलीस तर कितीही मोठा प्रॉब्लेम येऊ दे, ती तुझ्या मागे खंबीर उभी असेल. संसार असेच होत नसतात. लग्न म्हणजे फक्त एन्जॉयमेंट नसते तर ती जबाबदारी असते. अपेक्षा आहे तुला माझं बोलणं समजत असेल. तू तितका समजूतदार नक्की आहेस. आई म्हणाल्या. हो आई. चल आता झोपून घे, खूप उशीर झालाय. आई त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाली. त्याला गुडनाईट करून त्या झोपायला निघून गेल्या. सानवीने घरी आल्या आल्या बाथ घेतला आणि स्वतःला बेडवर झोकून दिलं. काल रात्रभर झोपली नव्हती ती. आई तिच्या रूममध्ये आली तेव्हा सानवी शांत झोपली होती. त्यांनी तिच्या केसातून प्रेमाने हात फिरवला. थोड्या दिवसात तू तुझ्या घरी जाशील लाडो. आम्हाला तुझी खूप आठवण येईल बेटा. गेले सात आठ वर्ष खूप जपलंय तुला. कधी कधी भीती वाटते तुझ्या भूतकाळात जे घडलं ते तुझ्यासमोर आलं तर? नाही नाही, असं होता कामा नये. आता आपण खूप पुढे निघून आलोत. देवा गजानना, माझ्या सानवीचा सांभाळ कर. आई मनातल्या मनात हात जोडत म्हणाल्या. सुनंदा, कसला विचार करतेयस? बाबा रूममध्ये येत म्हणाले. सगळं ठीक होईल ना हो? सुनंदाने काळजीने विचारलं. सगळं व्यवस्थित होईल सुनंदा, काळजी करू नकोस. यापुढे आपण फक्त चांगलाच विचार करायचा. ती आता झोपलीय, तूही झोपायला चल. दिवस कमी आणि तयारी भरपूर असं आहे. चल झोपूया. आई बाबा दोघेही झोपायला निघून गेले. सानवी नुकतीच योगा आवरून रूममध्ये निघून आली होती. रात्रभर शांत झोप झाल्याने तिला खूप बरं वाटत होतं. थोडा वेळ रिलॅक्स होऊन ती बाथ घ्यायला निघून गेली. अंघोळ केल्यावर तिला खूप रिलॅक्स वाटतं. अंघोळ करून सवयीने ती नाश्त्यासाठी खाली निघून आली. गुड मॉर्निंग आई बाबा, गुड मॉर्निंग काका काकू. तिने उत्साहात सगळ्यांना ग्रीट केलं. गुड मॉर्निंग लाडो. बाबांची प्रेमळ हाक तिच्या कानावर पडली. ती हसत पायऱ्या उतरत होती. इतक्यात तिचं लक्ष डायनिंग चेअरवर बसलेल्या आरववर गेलं तसं तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. त्यात सकाळ सकाळी घरी पाहून ती सरप्राईज झाली होती. गुड मॉर्निंग. तिने हलकं हसून त्याला ग्रीट केलं. त्याने उत्तरदेखील तिला स्माईल दिली. बरं झालं तू आलीस. आता मी तुलाच हाक मारणार होतो. तू बोलली नाहीस आम्हाला की आरव येणार आहेत ते. बाबा सानवीला म्हणाले. ॲक्च्युली तिलाही मी सांगितलं नव्हतं. आरव पटकन म्हणाला.
ओ मग ठीक आहे. तसं तर तिचं यावेळेला आवरलेलं असतंच. कधी कधी तर किचनमध्ये देखील कब्जा असतो. पण गेले दोन चार दिवस इतकी थकली होती की तिच्या आईने आराम करायचा अशी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली होती तिला. बाबा हसत म्हणाले. सध्या वर्कलोड खूप वाढलाय, त्यामुळे बिझी असते ती. त्यात आता सुट्टी घ्यावी लागणार आहे म्हणजे अजून लोड येणार. आरव म्हणाला. ते सगळं बरोबर हो, पण कशाला इतका त्रास उचलायचा? आई म्हणाल्या. तुला माहितीये ना तिला स्वतःचं स्टार्टअप सुरू करायचंय. एवढी मेहनत तर हवीच, हो ना आरव? बाबा तिची बाजू घेत म्हणाले. येस, हेच वय आहे काहीतरी अचीव्ह करण्याचं. कामाच्या बाबतीत तिचे इतके लाड करू नका, नाहीतर तुम्हालाच त्रास देईल ती. आई म्हणाल्या. आई लहान आहे का मी? मला समजतं गं. सानवी म्हणाली. बरोबर बोलतेय ती. हुशार आहे माझी लेक. तुम्हीच लाडवून ठेवलंय तिला. आई नाक मुरडत म्हणाल्या तसं सगळे हसू लागले. सानवी, आरव म्हणतायत या रविवारी तुमच्या लग्नाचा हॉल फिक्स करूया. तारीख निघालीय तर वाट पाहण्यात अर्थ नाही. बाबा म्हणाले. काही हरकत नाही बाबा. सानवी म्हणाली. आणि हो, लताताईंनी आपल्याला रविवारी रात्री जेवायला घरी बोलावलंय. त्यानिमित्ताने घरही पाहिलं जाईल. आम्ही पाहिलंय पण त्यांची इच्छा आहे तर तू देखील पाहावंस. बाबा म्हणाले. चालेल ना? बरं तू नाश्ता कर आणि आवरून घे. आरव म्हणतायत त्यांच्या ओळखीत एक हॉल आहे. ऑफिसला जाता जाता तो हॉल पाहा आणि मग परस्पर गेलात तरी चालेल. हो. ती हलकं हसत म्हणाली. नाश्ता करून झाला तसं ती आवरायला निघून गेली. सानवी तयार होऊन येईपर्यंत आरव तिच्या फॅमिलीसोबत बोलत बसला होता. सानवी ऑफिसला जायच्या तयारीने आवरत होती. आरव सकाळ सकाळ निघून आला याचं तिला आश्चर्य वाटत होतं. त्याने लग्नाला जरी होकार दिला असला तरी काहीतरी होतं जे त्याच्या मनात सुरू होतं. त्याच्या चेहऱ्यावरून ते जाणवत देखील होतं. तिने त्याच दिवशी त्याला विचारायचा प्रयत्न केला होता पण त्याने स्पष्ट सांगणं टाळलं होतं. आरशात पाहून तिने स्वतःला ओकेचा सिग्नल दिला आणि ती खाली निघून आली. आई बाबा येते मी. ती सवयीने दोघांच्या पाया पडली. ही संस्कारी असण्याची नाटकं आईसमोर केली असणार म्हणून काल आई मला बोलली. तो मनातच म्हणाला. काळजी घे. बाबांनी तिला सांगितलं. आईबाबांचा निरोप घेऊन दोघेही घराबाहेर पडले. ते दोघे आरवच्या गाडीने ऑफिसला जाणार होते. येताना सानवी कॅब करून येणार होती. त्याने गाडीचा दरवाजा उघडला तसं ती आत जाऊन बसली. त्याने गाडी स्टार्ट केली आणि दोघे बाहेर पडले. गाडीत दोघेही शांत शांत होते. तो तिच्या चेहऱ्यावरून अंदाज लावण्याचा प्रयत्न करत होता. तुला जर काही बोलायचं होतं तर तू माझ्याशी बोलायचं होतंस. आईला सांगायची काय गरज होती? त्याने बोलायला सुरुवात केली. कशाबद्दल बोलताय तुम्ही? तिने न समजून विचारलं. लग्नाच्या तयारीबद्दल. तो म्हणाला. मी कुठे आईंना काही सांगितलं? माझं आणि त्यांचं नॉर्मल बोलणं होत असतं. ती म्हणाली. पण त्यात लग्नाच्या तयारीचा विषय येतच असणार ना? तो म्हणाला. हो येतो ना, पण तेव्हा मी हेच सांगते की तुमच्याशी बोलून ठरवेन. सानवी तिची बाजू मांडत म्हणाली. मग किती वेळा बोललीस माझ्याशी? त्याने तिरकसपणे विचारलं. तुम्हाला बोलण्यात इंटरेस्ट असेल तर मी तुमच्याशी बोलणार ना? मी तुम्हाला मेसेज केला होता आरव. कदाचित तुम्ही पाहिला नसेल किंवा तुम्हाला मेसेजला इतकं इम्पॉर्टन्स द्यावं वाटलं नसेल. ती म्हणाली. कॉल करायचा मग. तो म्हणाला. तोही केला होता. वेळ मिळाला की एकदा चेक करून घ्या. ती थोड्या दुखऱ्या स्वरात म्हणाली.
मी मुद्दाम तर इग्नोर करणार नाही, तो सावरत म्हणाला. मी असं म्हणालेय का आरव? मी तुम्हाला काही बोललेय? मी आईंनादेखील काही बोलले नाही. आपण दोघेही कामात होतो म्हणून सविस्तर बोलायचं राहून गेलं असं सांगितलं मी त्यांना, सानवी स्वतःची बाजू मांडत म्हणाली. त्याला काय बोलावं काही समजत नव्हतं. त्याने खरंच मेसेज पाहिला नव्हता. ना त्याला तिला मेसेज ऑर कॉल करायची इच्छा झाली होती. तुला जो हॉल पसंत पडेल तो आपण फायनल करू, तो म्हणाला. लग्न माझ्या एकटीचं असेल तर ठीक आहे, मी करेन फायनल, ती त्याला त्याच्याच टोनमध्ये म्हणाली. कम ऑन सानवी, मी असं म्हणालोय का? तो सावरत म्हणाला. तुम्ही तसंच म्हणताय. तुमच्या बोलण्याचा अर्थ तोच होतो. मला फायनल करायचं असेल तर मी स्वतः पाहीन. मी तुम्हाला ॲड्रेस सांगते, गाडी तिकडे घ्या, सानवी म्हणाली. सानवी, प्लीज आरव, आपल्याला ऑफिसला जायला लेट होईल, ती विंडोमधून बाहेर बघत म्हणाली. तिला खूप त्रास होत होता. जेव्हा जेव्हा आरवच्या आईचं आणि तिचं बोलणं झालं होतं तेव्हा तेव्हा तिने आरवला सांभाळून घेतलं होतं. त्याची कधीच तक्रार केली नव्हती. तिने ॲड्रेस सांगितला तसं त्याने गाडी तिकडे घेतली. दोघांमध्ये एक वेगळीच शांतता पसरली होती. ती दुखावली गेलीय हे त्याला समजत होतं. आज पहिल्यांदा दोघे बोलत होते ते पण असं. पाचेक मिनिटात दोघे हॉलकडे पोहोचले. सानवीने तिथल्या सर्व्हंटकडे चौकशी केली इतक्यात हॉलचा मॅनेजर तिथे आला. हॅलो मॅम, तुमचं काही काम होतं का? हॅलो मिस्टर देशपांडे, मी काल तुम्हाला हॉलसंबंधित कॉल केला होता, सानवी म्हणाली. हो मॅम, आलं लक्षात, मॅनेजर म्हणाला. आम्हाला हॉल पाहायचा होता. तुम्ही आम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगितलं तर बरं होईल, सानवी म्हणाली. यस शुअर, देशपांडे म्हणाले. त्यांनी दोघांना हॉल दाखवत इतर गोष्टींविषयी चर्चा केली. टोटल कॉस्ट किती जाईल इथपर्यंत त्यांचं बोलणं झालं. सगळी चौकशी करून नंतर कळवतो सांगून ते तिथून बाहेर पडले. ऑफिसची वेळ जवळ आल्याने दोघे ऑफिसकडे जायला निघाले. आज घरी गेलात की तुम्ही घरच्यांच्या कानावर हे सगळं घाला. बाकी दोन हॉल आहेत ते बाबा आणि काका पाहणार आहेत. त्यातून संडेला फायनल करेल मी, तिने स्पष्ट सांगितलं. सानवी, मला तसं म्हणायचं नव्हतं. माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की जे काही होईल ते तुझ्या आवडीने होईल. एवढं सिंपल आहे हे सगळं. तू विनाकारण ते कॉम्प्लिकेटेड करतेयस, आरव म्हणाला. ठीक आहे, तुमचं बरोबर असू शकतं, ती म्हणाली. तिला हा विषय वाढवायचा नव्हता. तिने त्याला प्रत्युत्तर देणं टाळलं. खरं तर तिला त्याच्याशी बरंच काही बोलायचं होतं. पण त्याचा नूर पाहून तिने बोलणं टाळलं. मला फक्त इतकंच सांगा की तुमचा ड्रेस आणि अंगठी पाहायला केव्हा जायचंय? घरात विचारलं तर तसं सांगता येईल, ती म्हणाली. दोन दिवसांनी ऑफिस सुटलं की जाऊ, तो म्हणाला. ठीक आहे, ती शांतपणे म्हणाली. थोड्या वेळात दोघे ऑफिसला पोहोचले. सानवीने त्याचा निरोप घेतला आणि ती तिच्या कामाला निघून गेली. आरव मात्र तिथेच थांबून होता. कसं हँडल होणार आहे मला हे सगळं? माझी इच्छाच होत नाही हे हॉल आणि इतर गोष्टीत इंटरेस्ट घेण्याची. मनाविरुद्ध वागताना घुसमट होतेय माझी. काल आईच्या बोलण्याला सानवीचा संदर्भ लावून ऑलरेडी मूर्खपणा करून बसलोय. याचे विचित्र परिणाम झाले नाहीत म्हणजे मिळवलं, तो स्वतःशी म्हणाला. तो गाडीला टेकून विचार करत उभा असताना राज आणि पिया एकाच बाईकने ऑफिसला आले.
आरव, तू इकडे का थांबून आहेस? राज त्याच्याकडे येत म्हणाला. नथिंग, चला ऑफिसला जाऊया. आरव म्हणाला. थांब, पिया पण येतेय. राज म्हणाला. तुम्ही दोघे या, नंतर मी पुढे होतो. तो म्हणाला. आरव, पिया अल्लड आहे, तिचं वागणं इतकं मनावर घेऊ नकोस. राज समजवत म्हणाला. पिया कशी आहे हे तू मला सांगतोयस? याच्याइतकं दुर्दैव ते काय? हो ना? असो, तिच्या अल्लडपणाचा आणि तिच्यावर निस्सीम प्रेम करण्याची एवढी मोठी शिक्षा मला मिळाली असं वाटलं नव्हतं. निघतो मी. आरव दुखऱ्या स्वरात म्हणाला आणि लिफ्टच्या दिशेने निघून गेला. सानवी केबिनमध्ये आल्यापासून अस्वस्थ होती. आल्यापासून दोन वेळ कॉफी मागवून झाली होती. पिऊन देखील तिच्या वागण्यावर आश्चर्यचकित झाला होता. सानवी असं कधीही करत नाही हे त्याला माहीत होतं. मी आरववर हे लग्न लादतेय का? पण मी त्यांना पहिल्याच दिवशी विचारलं होतं की ते हे लग्न मनापासून करतायत ना? जर मनापासून करत आहेत तर इतके विचित्र का वागतात? कॉलचं एक ठीक आहे, अननोन नंबर म्हणून रिसीव्ह केला नसेल. पण मेसेज? तो तरी त्यांनी पाहायला हवा होता ना? मी स्वतःहून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी पहिले बोलावा हा इगोदेखील बाळगला नव्हता. विचारू का परत एकदा त्यांना? तिचं मन अस्वस्थ होऊन विचार करू लागलं. आरवने कामाला सुरुवात करण्याआधी मोबाईल चेक केला. तिचे व्हॉट्सअपला मेसेज होते आणि त्याच नंबरवरून कॉल होता. ते पाहून त्याला स्वतःचा राग येऊ लागला. आरव, स्वतःच माती खातोयस आणि वर तिला बोलतोयस. काय वाटलं असेल तिला? कसं फील करत असेल ती? तिला परत एकदा डाऊट येणार नाही ना? कुठे फसलोय मी? धड कुणासमोर बोलू शकत नाही ना स्वतःची बाजू मांडू शकत. कारण माझी बाजू वीक असणार आहे हे नक्की. सॉरी बोलू का सानवीला? बोलतो. तसंही मी तिचा अपराधी आहे. तो स्वतःशीच विचार करू लागला. आरव, चोप्रा सरांनी तुला बोलवलंय. हो, आलोच. आरवने मोबाईल पटकन खिशात टाकला आणि तो चोप्रा सरांना भेटायला निघून गेला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील भागात.